corona काळात Nashik जिल्हा रुग्णालयात मोठा घोटाळा झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी तत्कालीन Nashik जिल्हा शल्यचिकित्सक, मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यासह संबंधित अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा असे निर्देश Nashik जिल्हा परिषद सीईओंनी जिल्हा शल्यचिकित्सकांना दिलेत. Nashik जिल्हा रुग्णालयात या माध्यमातून सुमारे अकरा कोटींचा घोटाळा झालाय आणि संबंधित कंपनीनं राज्यात अनेक सरकारी रुग्णालयांचं टेंडर मिळवल्यानं या घोटाळ्याची व्याप्ती पन्नास कोटींवर पोहोचण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे जिल्हा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याची पत्नी आणि वडील संबंधित कंपनीचे समभागधारक असल्याचंही पुढे आलंय. Nashik जिल्हा रुग्णालयामध्ये मोठा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नेमका हा काय घोटाळा झालेला आहे, अधिकची माहिती.
खरं तर कोविड काळामध्ये कंत्राट मिळवण्यासाठीची या काही कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबांनी शकल लढवलेली होती. एका नामांकित कंपनीचा नावाशी साधर्म्य असलेल्या कंपनीची स्थापना करून बोगस दाखवून खरं तर कंत्राट मिळवलेलं होतं. कोट्यवधी रुपये या निमित्तानं या लाटण्याचा प्रकार जो आहे तो जिल्हा परिषदेच्या सीओ यांच्या लक्षात आलेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा आरोग्य यंत्रणेचा जो एकूणच जो कारभार आहे तो या निमित्तानं उघडकीस आलेला आहे. प्रामुख्याने या सगळ्या संदर्भामध्ये आता गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया केली जाते. त्यामुळे या सगळ्या घोटाळ्यामध्ये जर बघितलं तर अनेक अधिकाऱ्यांची नावं देखील समोर येण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनातील अनेक कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असल्याचं दिसून येत आहे. काही कर्मचाऱ्यांचे नातेवाईकच या कंपनीच्या स्थापनेसाठी धजावलेले होते अशा स्वरूपाची माहिती समोर आल्यामुळे एकूणच आता येत्या काळात नेमका काय तपास केला जातो, कशा अनुषंगाने कारवाई केली जाते हे बघणं महत्वाचं असेल. माधुरी.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.